पुण्यात गणेशोत्सवादरम्यान टोळी युद्धाचा भडका उडाला आहे. गेल्या वर्षी गँगस्टर बंडू आंदेकरचा मुलगा माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या झाली होती. या हत्येला एक वर्ष होताच बदला म्हणून मुख्य आरोपी कोमकरच्या मुलाला काल संपवलं. आरोपींनी डीजेवर एक गाणं लावल्याची माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलेलं? नाना पेठेमध्ये रात्री 7:45च्या सुमारास गोविंद हा आपल्या क्लासवरून आला होता. त्यावेळी तो मित्रासोबत गेटवर उभा होता. तिथे दोन हल्लेखोर आले आणि त्यांनी गोविंदवर गोळ्या घातल्या. गोळी लागताच गोविंद हा खाली पडला आणि जागेवरच त्याचा मृत्यू झाला होता. आरोपींनी त्याला मारताना तिथे 1997 साली आलेल्या संजय दत्त याच्या महानता चित्रपटातील टपका रे टपका एक और टपका दो में से एक गया हे गाणं लावत कोमकरचा खून केल्याची धक्कादायक माहिती समजत आहे.